नमस्कार मित्रांनो, मी चाललो आहे नाशिकला Mulcher मशीन आणायला आणि आत्ता समृद्धी महामार्गावर चाललो आहे. हे बघा, हे माझी पिकअप ट्रक आहे. असंच थेट शेतात जाणार आहे. आणि हे बघा, समृद्धी महामार्गावर कोणी नाही. नो, फायनली मी पोचलेलो आहे श्री गणेश इंजिनिअरिंग वर्क्स, अंबड नाशिक येथे. मग यांची अ, भरपूर प्रकारची अवजारं हे मॅन्युफॅक्चर करतात. जसं हे मॅन्युअर स्प्रेडर आहे. मग ह्याच्यामध्ये शेणखत टाकलं की अ, त्या इथून शेणखत उडतं आणि पसरतं सगळीवर. आणि याला बघा, हा कन्व्हेअर बेल्ट आहे. तसंच रोटावेटर्स आहेत, Mulcher आहे आणि अ, त्यांचं हे पण आहेत लोडर. तर सगळं फॅक्टरी हे मॅन्युफॅक्चरिंग इथेच होतं.
पाठी मोडतच नाही, मोडत नाही, पण का पटलं गवत होय. अहो लय गवत ठीक आहे, देश आला नाही बघायला. बारीक गवत.
मशीन लोड करून झालं आहे. आता गाडी काढतो आणि परत संभाजीनगरकडे निघालो.